सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत वळसंग केंद्र शाळेची शानदार कामगिरी. क्रीडा शिक्षक राठोड सर व गारळे सर यांच्या अथक प्रयत्नांचे यश. वळसंग, तालुका जत. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी केंद्र शाळा वळसंग येथील विद्यार्थ्यांनी नुकत्याच पार पडलेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेत बहारदार कामगिरी करून विजेतेपदांची लयलूट केली. लहान व मोठ्या गटातील कबड्डी, खो खो तसेच वैयक्तिक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी चमकदार प्रदर्शन करत शाळेचा मान उंचावला. स्पर्धेदरम्यान विद्यार्थ्यांची जिद्द, शिस्तबद्ध खेळशैली आणि प्रशिक्षकांचे मार्गदर्शन यांची उत्कृष्ट सांगड पाहायला मिळाली. संघ खेळांमध्ये चमकदार कामगिरी. कबड्डी लहान गट मुले, प्रथम क्रमांक. वळसंग शाळेच्या कबड्डी संघाने अचूक चढाया, ताकदीच्या पकडी आणि संघभावनेच्या जोरावर प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करत प्रथम क्रमांक पटकावला. संपूर्ण स्पर्धेत संघ दणदणीत फॉर्मात दिसला. खो खो लहान गट मुली, द्वितीय क्रमांक. लहान गटातील मुलींनी उत्तम वेग, चपळाई आणि रणनीतीचे दर्शन घडवत उपविजेतेपद मिळवले. खो खो लहान गट मुले, द्वितीय क्रमांक. खो खो स्पर्धेत मुलांनी दमदार खेळ करत द्वितीय क्रमांक आपल्या नावे केला. खो खो मोठा गट मुली, द्वितीय क्रमांक. मोठ्या गटातील मुलींनी उत्कृष्ट समन्वय, बचाव आणि आक्रमणाची परिपूर्ण जोड देत उपविजेतेपद पटकावले. निर्णायक क्षणांमध्ये त्यांच्या चपळ खेळाने प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधले. वैयक्तिक स्पर्धांमध्येही बहारदार यश. लांब उडी, लाँग जंप. अमर गुरव, चौथी, लहान गट मुले, प्रथम क्रमांक. अमरने वेग, संतुलन आणि प्रभावी उडीच्या जोरावर पहिला क्रमांक मिळवत आपले कौशल्य सिद्ध केले. विमल राजेंद्र बंडगर, चौथी, लहान गट मुली, द्वितीय क्रमांक. विमलने तंत्रशुद्ध उडी मारत द्वितीय क्रमांकाचे यश संपादन केले. युवराज संभाजी जाधव, पाचवी, मोठा गट मुले, तृतीय क्रमांक. युवराजने मोठा गटात दमदार उडी मारत तृतीय क्रमांकावर आपला ठसा उमटवला. गोळाफेक, शॉटपुट. राजरत्न केंचराव कांबळे, चौथी, लहान गट मुले, प्रथम क्रमांक. ताकद, तंत्र आणि अचूकतेच्या जोरावर राजरत्नने विजेतेपद पटकावले. आकाश दत्तात्रय चव्हाण, मोठा गट मुले, द्वितीय क्रमांक.
आकाशने प्रभावी फेक करत द्वितीय क्रमांक आपल्या नावे केला. शाळेत जल्लोषाचे वातावरण. विविध स्पर्धांतील उज्ज्वल कामगिरीमुळे वळसंग केंद्र शाळेत आनंदाचे वातावरण आहे. मुख्याध्यापक, शिक्षक, पालक तसेच ग्रामस्थांनी सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. क्रीडा शिक्षक राठोड सर व गारळे सर यांच्या मेहनती मार्गदर्शनासह विद्यार्थ्यांच्या सातत्यपूर्ण सराव, शिस्त आणि जिद्दीमुळेच हे यश शक्य झाल्याचे मुख्याध्यापकांनी सांगितले. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.